नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचे गुळ शेंगदाण्याचे लाडू पाहणार आहोत. हे बघा, मी ह्या वाटीने इथं दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. इथं ह्याच वाटीने मी इथं बारीक खिसून गूळ घेतलेला आहे दोन वाट्या. आता मी गॅसवर एक कढई ठेवली, मी त्यात हे शेंगाचं बी टाकते. शेंगाचं बी चांगलं लाल भाजायचं. हे बघा, बी चांगलं आपलं लाल भाजून घ्यायचं, मग आपले लाडू छान होतात. आता आपलं बी भाजल्यासारखंच आहे, थोडं आणखीन भाजू देऊ आपण बीला. आपलं आता शेंगाचं बी भाजलेलं आहे. हे बघा, असं चांगले लाल भाजून घ्यायचं डाग पडूस्तोवर. हे बघा, आता आपलं बी सगळं भाजलेलं शेंगाचं. आता मी हे गॅस बंद करते. आता आपलं बी भाजलेलं आहे, मी ह्याला ताटामध्ये टाकलेलं आहे बेला थंड होण्यासाठी ठेवलं साईडला मी ह्याला. हे बघा, आपले तर शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर पूर्ण साल काढू शकता. आता जेवढी निघेल तेवढी साल अशी हाताने काढून घ्यायची, नाही काढली तरी चालते. हे बघा, मी सगळी साल नाही काढली, मी जेवढी निघते तेवढी हाताने साल काढून घेतलेले आहे. आता इथं मी मिक्सरचं भांडं घेतले, मी त्यात हे शेंगाचं बी टाकते. आता हे गूळ आहे, हे असं शेंगाच्या बी मध्ये टाकून घ्यायचं ह्या. हे बघा, मी अशा प्रकारे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. मी एका डब्यात टाकून घेते. हे बघा, आपलं आता सगळं वाटून झालेलं आहे. तुम्हाला एखादा असं गोळा बनवून दाखवते. हे बघा, असं बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, असं लाडू बांधून घ्यायचा आपण. तुम्हाला जेवढा आकारात पाहिजे तेवढा आकार घेऊ शकता, लहान मोठे. तुम्ही अशा प्रकारे मुलांना बनवून द्या टिफिनला, ते मुलं आवडीनं खातील लाडू. हे खूप छान होतात, हे लाडू टेस्टी बनतात, शरीरासाठी पण खूप छान असतात हे लाडू. मी दुसरा पण लाडू असाच प्रकारे बनवून घेते. इथे मी कुठलंही तेल किंवा पाणी, तूप काहीच वापरलेलं नाहीये, फक्त दोनच पदार्थापासून हे लाडू बनवलेले आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे बनवा. तुपाचे बनवले तर तूप घातलं तर जास्त दिवस टिकत नाहीत लाडू, कुमट वास येतो तुपाचा. हे तुम्ही असे बनवून लाडू किती दिवस पण डब्यामध्ये ठेवा, ह्याला काही सुद्धा होत नाही.
हे बघा, आपले लाडू तर बनवून तयार आहेत. खूप छान दिसतात, किती छान दिसतात बघा, दाणेदार मस्त दिसतात लाडू. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा. हे लाडू खाताना टाळाला वगैरे चिटकत नाहीये, तोंडात टाकता क्षणीच विगळतात हे लाडू. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा, नक्की तुम्हाला पण आवडते. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.